या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित.
बोगस जातीचे प्रमाणपत्र असल्याचा आरोप असलेले सोलापूरचे विद्यमान खासदार सिद्धेश्वर महाराज यांचे लोकसभेचे तिकीट कापल्यानं खासदार नवनीत राणा पुन्हा चर्चेत आले आहेत. खासदार नवनीत राणा यांच्याकडेही जातीचे बोगस प्रमाणपत्र अनेकदा आरोप त्यांच्यावरही झाले आहेत. तसेच मुंबई उच्च न्यायालयानं त्यांचे जातीचे प्रमाणपत्र रद्द केले आहे. त्यामुळे सोलापूरप्रमाणे अमरावतीतही भाजप विद्यमान खासदार नवनीत राणांना डिच्चू देणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान भाजप खासदार अनिल बोंडेंच्या वक्तव्यानं नवनीत राणांची धाकधूक वाढली असून राणा यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. नवनीत राणा यांचं नाव भाजप उमेदवाराच्या यादीत असल्याचे कोणीच जाहीर केलेलं नाही, असे वक्तव्य भाजप खासदार अनिल बोंडे यांनी केल्यानं आता नवनीत राणांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. अमरावती जिल्हा भाजप इतका मोठा आहे, त्यात सर्व पात्र आहे आणि सर्व उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. मात्र उमेदवारी कोणाला द्यायची याचा विचार केंद्रीय निवडणूक समिती करते. नवनीत राणा यांचं नाव भाजप उमेदवारांच्या यादीत असल्याचे कोणीच जाहीर केलेलं नाही. अमरावती लोकसभेचा उमेदवार हा कमळाचा राहील आणि भारतीय जनता पक्षाचा राहील ही एकच गोष्ट आतापर्यंत जाहीर झाली आहे, असे बोंडे म्हणाले आहेत. त्यामुळे नवनीत राणांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे भाजप सोलापूरप्रमाणे अमरावतीत नवनीत राणांची उमेदवारी कापणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.
भारतीय जनता पक्ष अमरावती जिल्हा इतका मोठा आहे, पूर्ण देश इतका मोठा आहे की त्यामध्ये सगळेजण जे पात्र असतात ते प्रयत्न करतात. त्याचा विचार केंद्रीय निवडणूक आयोग करतो, केंद्रीय निवडणूक समिती करते. आणि नवनीत राणा असो, नवनीत राणाच्या बाजूचे बाकीचे लोक असतील, नवनीत राणाचं नाव आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं? कोणीच नाही सांगितलं, कधीच कोणी जाहीर केलं नाही. फक्त आतापर्यंत जाहीर एकच गोष्ट झालेली आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा कमळाचा राहील आणि भारतीय जनता पक्षाचा राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना निवडून आणण्याकरता, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार भाजपचा राहील.
तुम्ही एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. तुम्ही असं म्हणतात की आतापर्यंत कोणीच नवनीत राणा या भाजपच्या उमेदवार असतील असं बोललेलं नाही.
कोणीच नाही बोललं.
तर हे मोठं वक्तव्य आहे, कसं पाहता या वक्तव्याकडे?
नाही, कोणीच बोललं नाही.
याचं?
देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळे या दोघंही निस्संदिग्धपणे त्यांनी सांगितलं आहे की अमरावती लोकसभेचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाचा असेल, त्याचं चुनाव चिन्ह कमळ राहील आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनण्याकरता अमरावती लोकसभेचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, एवढंच वक्तव्य केलेलं आहे. कोणाचंही नाव कोणत्याही नेत्यांनी घेतलेलं नाही.
म्हणजे नवनीत असणार का? भाजपने पत्ता कट केला समजायचं का?
एकच मला माहीत आहे, जिल्हाध्यक्ष या नावाने कोणतंही नाव कोणीही घेतलेलं नाही. हा अमरावती लोकसभेचा खासदार भारतीय जनता पक्षाचा राहील, कमळावर राहील.
Thank you.
सोलापुरात व्हेज नॉनव्हेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित. चवीला टेस्ट, हॉटेल रोहितचे जेवण बेस्ट.
बर्थडे पार्टी, कार्यक्रम, विविध पार्टींचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील.
ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय. आमचा पता हॉटेल रोहित, 7 रस्ता, अपोजिट कारीगर petrol pump, Solapur.
आमचा पत्ता हॉटेल रोहित, 7 रस्ता, ऑपोजिट टायगर petrol pump, Solapur.